नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, राजकारणात कधी काय होईल आणि कोणता पक्ष, कोणता नेता कोणता निर्णय घेईल हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. कोणताच अंदाज आपण हा वर्तवू शकत नाही कोणत्याच राजकारणाच्या बाबतीमध्ये. म्हणजे शरद पवारांसारखा राजकारण्यांच्या बाबतीत तर सोडूनच द्या, परंतु बाकी अलीकडे तर बाकी अन्य राजकारण्यांच्या राजकारण्यांच्या बाबतीतही आपण कोणता अंदाज वर्तवू शकत नाही. ठाम अंदाज ठामपणे सांगू शकत नाही की हा राजकारणी आता असाच निर्णय घेईल, यापुढे असंच वागेल, असेच निर्णय घेत राहील, असं ठामपणे आपण कोणत्याही राजकारणाच्या बाबतीत सांगू शकत नाही. म्हणजे राजकीय एकूणच सगळी पोतच बदललेला आहे, तिथे निश्चित काय असं राहिलेलं नाही आहे. ध्येय धोरण असेल, विचारधारा असेल, तत्व असेल, निर्णय असतील, असं काही म्हणा. उद्धव ठाकरे यांनी म्हणजे उबाठाचे सर्वेसर्वा उद्धवजी ठाकरे यांनी आता एकला चलोरेचा नारा दिलेला आहे. या पुढील काळात उबाठा सेना, शिवसेना ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवेल, निवडणुकांना सामोरे जाईल, अशा तऱ्हेचा निर्णय हा नुकताच उबाठाने जाहीर केलेला आहे. मंडळी, दोन हजार चौदा साली असंच झालं होतं. अर्थात ते ठरवून झालेलं होतं. दोन हजार चौदा साली केंद्रामध्ये नुकतीच सत्ता आली होती भाजपची आणि बरोबर सहा महिन्यांनी निवडणुका महाराष्ट्रात लागणार होत्या आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता मात्र त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादीची होती. तर इकडे पवार आणि मोदी शहांचं असं ठरलं वरच्या पातळीवर, केंद्रीय पातळीवर, की चारही पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवायच्या. युती तुम्ही आधी युती तोडा, मग आम्ही युती तोडतो. मोदी शहांनी यांना सांगितलं तर तेव्हाच त्या म्हणजे चौदा सालीच मोदी शहांचं प्रस्ताव हे निर्माण झालेलं होतं. तेव्हा त्यांनी पवारांनी ही सगळी हवा हवेची दिशा ओळखली आणि पवारांनी असं ठरवलं की आपण इकडे युती तोडू, त्यांनी वर युती तोडावी. मग त्यांच्या चर्चेने असं ठरलं, मोदी शहांनी असं सांगितलं की तुम्ही आधी तुमची काँग्रेसची युती तोडा, मग आम्ही परंपरागत आमची असलेली शिवसेनेची युती आम्ही तोडू. त्याप्रमाणे पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसनी म्हणजे काँग्रेसचा पाठिंबा काढला. पृथ्वीराज चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते आणि शेवट एक दीड महिना राष्ट्रपती राजवट इथं होती, महाराष्ट्रामध्ये होती. म्हणजे अजूनही पृथ्वीराज चव्हाण अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करताना म्हणतात की तुम्ही त्या काळात भाजपला संधी तुम्ही दिलीत, त्या काळामध्ये दोन महिने सत्ता स्थापन करण्याची पहिली संधी तुम्ही भाजपला दिलीत. कुणी दिली? तर राष्ट्रवादी काँग्रेसने दिली. मग त्यावेळेला यांचं ठरलेलं असं होतं की आम्ही युती तोडू, तुम्ही युती तोडा. म्हणजे शिवसेना भाजपने तोड युती तोडली, म्हणजे भाजपने शिवसेनेशी असलेली युती तोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणजे शरद पवार शरद पवार साहेबांनी काँग्रेसशी असलेली युती तोडली. आत्ता त्याप्रमाणेच उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. त्यांनी एक प्रकारे भाजपला सूचित केलेलं आहे की तुम्ही स्वतंत्रपणे लढा, आम्ही स्वतंत्रपणे लढतो. देवेंद्र फडणवीसांशी आत्ता पुन्हा एकदा नव्याने उद्धव ठाकरेंचे अतिशय चांगले सं संबंध प्रस्थापित झालेले आहेत, गोड संबंध प्रस्थापित झालेले आहेत. राजकारणात काहीही होऊ शकतं. उद्याचा आजचा मित्र उद्या शत्रू होऊ शकतो आणि आजचा शत्रू उद्या मित्र बनू शकतो. त्यावेळेला एकमेकांना बघून घेण्याची भाषा करणारे म्हणजे उद्धव ठाकरे असं म्हणाले होते भाषणामध्ये, एक तर तू राहशील किंवा एक तर मी राहीन, बघूया कोण राहतं ते. परंतु ते आता भाषा त्यांची बदललेली आहे आणि ते सामनामधून फडणवीसांचं, देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करू लागले आहेत आता. त्यामुळे आता भाजप काय करतोय, इकडे उबाठाचे डोळे लागलेले आहेत. मुख्य म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीसंदर्भात उबाठाला, विशेष करून उबाठा शिवसेनेला बाकी कुठल्या महापालिकांच्या निवडणुकांशी त्यांना देणं घेणं फारसं नाही. मुख्य मुंबईशीच त्यांना देणं घेणं आहे की मुंबईची महापालिका हरवून त्यांना जमणार नाही. त्यांचं सगळं राजकारण, सगळं अस्तित्व हे मुंबई महापालिकेवर अवलंबून आहे. याचं कारण असं, मुंबई महापालिकेचं महापालिकेचा अर्थसंकल्प हा महा भारतातल्या छोट्या काही दहा राज्य अशी आहेत, त्या दहा राज्यांच्या अर्थसंकल्पापेक्षा मोठा अर्थसंकल्प असतो. काही हजार कोटीचा अर्थसंकल्प मुंबई महापालिकेचा असतो. त्यामुळे प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आपल्या ताब्यात मुंबई महापालिका ही असावी. त्यामुळे गेले पंचवीस वर्ष शिवसेनेच्या ताब्यात आहे, आत्ता उबाठा आहे. तर उबाठाची जी काही सगळी मदार आहे ती सगळी मदार मुंबई महापालिकेवरच त्यांची अवलंबून असते आणि असणार आहे. त्यामुळे ते करेंगे या मरेंगे अशी त्यांच्यासाठी निवडणूक असणार आहे आणि तसे ते सर्व शक्तीनिशी निवडणूक लढणार आहे. त्यांनी तयारी आत्तापासून सुरू केलेली आहे बूथ वाईज. तर मुळामध्ये त्यांना युती तोडण्याचं काँग्रेस राष्ट्रवादीशी त्यांनी महत्त्वाची कारणं काही सांगितलेली आहेत अशी की हिंदुत्व हा मुद्दा, की त्यांना मुक्तपणे हिंदुत्वाचा प्रचार करता येत नाही, त्याच्यावर त्यांना मोकळेपणाने बोलताही येत नाही काँग्रेस राष्ट्रवादीशी युती असल्या कारणाने. आणि मुंबईतली जी मुख्य हिंदुत्वाची मतं जी आहेत, हिंदुत्ववादी मतं जी आहेत, हिंदुत्वाला मानणारी मतं आहेत, ती आपल्याला आता मिळू शकतील की नाही याबद्दल यांना आत्ता शाश्वती वाटत नाही आहे की आपल्याला मतं, हिंदुत्ववाद्यांची मतं मिळतील का ह्याबद्दल यांना शंका वाटत आहे. ती आपल्यापासून मतं दूर गेली तर जाणार कोणाकडे, भाजपकडे जातील आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे जातील.
त्या ही भीती त्यांना मुख्य आहे की ही मतं जर शिवसेनेकडे, एकनाथ शिंदेच्या शिंदे गटाकडे गेली, शिवसेने शिंदे गट शिवसेनेकडे गेली आणि भाजपकडे वळली तर हिंदुत्वाची मतं आपल्यापासून कायमची दूर जाणार आहे. ती एक गोष्ट यांच्या मनामध्ये मुख्य आहे. हा विचार मुख्य उबाठाच्या मनामध्ये मुख्य आहे आणि सामान्य कार्यकर्त्यांनीच त्यांना ही मागणी केलेली आहे, मागणी केलेली होती की आपण स्वतंत्रपणे लढवूया. हे सगळ्यांचा विचार करून ते निर्णय हा घेतलेला आहे. दुसरी गोष्ट आहे की त्यांचं असं एक दुसरं म्हणणं मत निघालं की आम्हाला फारसा फायदा होत नाही युतीचा, म्हणजे महाविकास आघाडीत एकत्र निवडणुका लढवून उबाठाचा फारसा फायदा होत नाही, कार्यकर्त्यांना संधीही मिळत नाही. मग कार्यकर्त्यांनी मरमर काम करायचं, संधी त्यांना कधी मिळणार, संधी कधी मिळणार, निवडणुकीला उभे राहणार कधी, त्यांना अनुभव येणार कधी, कायमच त्यांना माघार घ्यावी लागते, मन आपलं मारावं लागतं. ह्या गोष्टीसाठी देखील प्रत्येक पक्षानेच हा निर्णय खरं तर घ्यायला हवा, असा विचार हा करायला हवा. उबाठाने हा विचार केलेला आहे. लोकसभेला उबाठाचं दुसरं एक मत निघालं असं की उबाठाचा फायदा हा शिवसे काँग्रेसला झाला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाला झाला. त्यांच्या जागा आठ आल्या, यांच्या जागा शरदचंद्र पवार गटाच्या जागा या आठ आल्या आणि दहा जागा लढून आणि काँग्रेसच्या फक्त सतरा जागा लढून तेरा जागा आणि एक अपक्ष म्हणून चौदा जागा आल्या. एवढं यश मिळालं. परंतु शिवसेनेलाही नऊ जागा आल्या, उबाठाच्या नऊ जागा खासदार निवडून आले. जसा फायदा काँग्रेसला झाला, काँग्रेसला सर्वाधिक फायदा झाला, तर काँग्रेसला फायदा झाला, शरदचंद्र पवार गटाला फायदा झाला, तसा फायदा उबाठा गटालाही झाला नाही. तर उबाठा गटाची या दोघांची मतं जर मिळाली नसती तर उबाठा गटाच्या उबाठा गटाचे नऊ खासदार निवडून आले नसते लोकसभेला. कारण मतांमध्ये हा फारसा फरक राहिलेला नाही आहे. त्यामुळे तिघांची बेरीज करूनच त्यांचे नऊ खासदार हे निवडून आलेले आहेत. ही गोष्ट एक महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की काँग्रेसमुळे मुस्लिम समाजाची मतं ही उबाठा गटाला मिळाली होती. मुस्लिम समाजाने रांगेत तासनतास उन्हात उभं राहून उबाठा गटाला, शिवसेनेला मतदान केलेलं आहे लोकसभेला, असं स्वतः मुस्लिम काही मतदारांनी, पुढाऱ्यांनी सांगितलेलं आहे, जाहीररित्या सांगितलेलं आहे की आम्ही मतं दिलेली आहेत, आमच्या मतांवर यांचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे ही मतं पुन्हा मुस्लिम समाजाची किती मतं मिळतील असाही त्यांना एक त्यांच्यापुढे प्रश्न राहणारच आहे. आणि विधानसभेला युतीचा फायदा मात्र काही झाला नाही, कारण विधा असं यांचं मत निघालं उबाठा गटाचं की विधानसभेला मुळामध्ये महायुतीची लाट होती, त्या लाटेमुळे लाटेपुढे यांचा सगळ्यांचाच पालापाचोळा झालेला आहे. उलट उबाठा गटाच्या वीस जागा निवडून आल्या, <clears throat> काँग्रेसच्या किती जागा निवडून आल्या, सोळा जागा निवडून आल्या, शरदचंद्र पवार गटाच्या किती जागा निवडून आल्या, तर फक्त दहा जागा निवडून आल्या. म्हणजे फक्त तोटा काही उबाठा गटात झालेला नाही आहे, तर आता काँग्रेसचे झालेला आहे आणि नुकसान शरदचंद्र पवार गटाचंही झालेलं आहे.
मग हा निर्णय आता कशासाठी घेतलेला आहे? तरी पण हा स्वतंत्रपणे निव-, निवडणूक लढण्याचा निर्णय हा कार्यकर्त्यांना संधी देणे आणि कार्यकर्त्यांना अधिक बळ देणे, त्यांचे उत्साह त्यांचा उत्साह येणे निर्माण होणे, त्यांना ताकद देणे, त्यांचा आत्मविश्वास निर्माण होणे ह्यासाठी घेतला असू शकतो आणि तो निर्णय हा निश्चितपणे स्वागतार्ह आहे. दुसरी एक गोष्ट आहे अशी की आम्ही एकटे लढतो, तुम्ही एकटे लढा, असंही त्यांनी फडणवीसांना अप्रत्यक्षरित्या एक आवाहन केलेलं आहे आणि फडणवीसही असा निर्णय घेऊ शकतात, कारण सध्या फडणवीसांना उबाठा गटाकडून खुश करण्याचं काम हे केलं जात आहे. <clears throat> दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही बाकी सत्ता घ्या पण आम्हाला महापालिका द्या, असंही एक उबाठा गटाचं म्हणणं असणार आहे. अर्थात ते जाहीररित्या करणार नाही आहेत, परंतु आतमध्ये यांचं काही शिजेल हे सांगू शकत नाही, कारण दोन हजार एकोणीसला मात्र असंच झालं होतं. शि-, उबाठा गटापेक्षा म्हणजे तेव्हा शिवसेनेपेक्षा भाजपच्या जागा या फारशा कमी आलेल्या नव्हत्या, दोनच जागा फक्त कमी होत्या महापालिकेमध्ये, मुंबई महापालिकेचं मुंबई महापालिकेमध्ये भाजप तेव्हा मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस होते अठरा साली, दोन हजार अठरा साली, त्यावेळेला ते सत्ता काही करून स्थापन करू शकले असते, कारण बाकी बाहेरचे पाच दहा सदस्य त्यांना नक्की मिळाले असते अपक्ष, परंतु शिवसेना सत्तेत होती आणि सत्तेत असल्यामुळे त्यांनी फारसं फारसा जोर केला नाही. सत्तेत असल्यामुळे शिवसेनेला फारसं दुखवू नये म्हणून त्यांनी फारसा जोर तेव्हा सत्ता स्थापनेसाठी केला नाही. त्यामुळे त्यांनी खुलेआमपणे फडणवीसांनी तेव्हा सांगितलं की आम्ही माघार घेतो, शिवसेनेने आपलं महापालिकेत सत्ता स्थापन करावी. त्यामुळे आत्ता किती यांनी काही केलं, उबाठा गटाने समजा अंतर्गत आवाहन केलं किंवा त्यांनी किती आत बोलणी केली त्यांच्याशी किंवा फडणवीसांना खुश करण्याचे प्रयत्न केले, तरी फडणवीस आत्ता ऐकतील का की सत्ता महापालिका आम्हाला द्या, बाकी राज्य तुम्ही सांभाळा, असं जे पूर्वी असायचं. पूर्वी साधारणपणे शिवसेना असं भाजपसाठी ठरलेलं असायचं युतीमध्ये की बाळासाहेबांचे प्रमोद महाजनांचं की महाराष्ट्र आमचा देश तुमचा, म्हणजे महाराष्ट्र तुम्ही आम्हाला द्यायचा, जास्तीत जागा जा जास्त जागा आम्हाला द्यायच्या, लोकसभेला जागा तुम्ही जास्त लढवायच्या, असा त्यांचा एक अप्रत्यक्ष कारण ठराव असायचा. तसा यांचा अप्रत्यक्ष जरी ठराव झालेला असला तरीही यावेळेला फडणवीस ऐकतील का? म्हणजे तुम्हाला काय वाटतं, फडणवीस ऐकतील का? मुंबई महापालिका आम्हाला द्या असं उबाठा गटाने अंतर्गतरित्या जरी फडणवीसांना सांगितलं तरी फडणवीस यावेळी ऐकतील का? तर नाही ऐकणार. ह्याच्याकडं आजपर्यंत भाजपचं मुंबई महापालिकेवर महापालिके सत्ता आणि स्वप्न भंगलेलं आहे, स्वतःच्या ताकदीवर सत्ता आणि स्वप्न भंगलेलं आहे. भाजपचा महापौर आजपर्यंत झालेला नाही आहे. त्यामुळे फडणवीसांची एक इच्छा असणार की मुंबई महापालिका भाजपच्या ताब्यात यावी, ही नक्कीच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, त्यामुळे उबाठा गटाला जे बळ मिळतं, ती ताकद मिळते, ती ताकद कमी व्हावी अशीच फडणवीसांची इच्छा असणार आहे. ते फक्त जाहीररित्या बोलून दाखवणार नाही, पण महापालिका मिळाली तर पुन्हा उबाठा गटाला ताकद मिळणार आहे आणि त्याचा परिणाम राज्यभर होणार आहे. त्यामुळे फडणवीस ही गोष्ट ऐकतील असं मला वाटत नाही.
फडणवीस काही करून भाजपची सत्ता महापालिकेत कशी येईल, मुंबई महापालिकेत कशी येईल असेच प्रयत्न करणार आहेत. अर्थात स्वतंत्रपणे भाजप लढू शकतो, प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे लढू शकतो, हे मात्र होऊ शकतं. मंडळी, आपल्याला काय वाटतं यावर आपण आपला अभिप्राय जरूर नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.